नक्कीच विषय अत्यंत गंभीर आहे जुन्नर तालुक्यामध्ये मागील काही काळात पुरुषशीला घटना घडल्या आहेत कालले घटना आहेत मी शासनातर्फे त्यांचे कुटुंबीय आणि त्या व्यक्तींच्या प्रति संवेदना व्यक्त करतो अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन बऱ्याच शेतकऱ्यांच्या धनगर समाजाच्या सर्वच लोकांचा आक्रोश आणि त्यांच्या वेदना मांडण्यासाठी आपण या ठिकाणी आलेला नक्की आपल्या मागण्या आणि आपल्या तीव्रता भावनांची मी या ठिकाणी शासनाचा प्रतिनिधी म्हणून समजून घेतलेली आहे आणि आपल्या या सर्व ज्या काही मागण्या आहेत त्या वरिष्ठ पातळीवर लवकरात लवकर मांडण्याचं मी आश्वासन देतो गुन्हे दाखल झाले डीवायस पी जर महत्वाचे आपले अधिकारी आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले साहेब शेतकऱ्यांवर त्यांच्या बाबतीमध्ये आपण काय निर्णय करणार आहात त्यांना आता आम्ही काय सांगायचं त्यांना घराच्या बाहेर पाठवायचं का त्यांना तुमच्या कचऱ्या म्हणजे आरोपी म्हणून तुमच्याकडे आम्ही दहा तारखेची जी काही घटना घडली त्या संदर्भामध्ये सतरा तारखेला डिपार्टमेंटनी पोलीस डिपार्टमेंटकडे उत्तर पोलिसांना लेखी तक्रार दिली त्याच्यामध्ये त्यांनी असं बोललं होतं की ती महिला महिलेचा गाळा दाबलेला आहे ती सिरियस आहे त्याप्रमाणे तो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये दोषी असेल तर त्याच्यावर चार्जशीट जाईल दोषी नसेल तर त्याला त्या गुन्ह्यातून वगळण्यात येईल पूर्ण तपास जाण्याशिवाय मी आता काही सांगू शकत नाही परंतु तपास चालू आहे एवढंच मी आपल्याला सांगतो माझं आपल्याला असं सांगणं आहे इथे हे दोन अधिकारी एकत्र मिळून या दोघांनी आमच्यावर खोटे गुरे दाखल केले असे आमची भावना आहे खरे खोट आहे आणि जर यांना असं वागायचं असेल आणि यांना अजून तपासाला पुढे जायचं असेल तर आम्ही बहात्तर तासाच्या आतमध्ये पोलिसांना सुद्धा घेराव घालायला आम्ही मागे पुढे मागणार नाही आणि याच्यामध्ये आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर याचा जी सगळी जबाबदारी प्रशासनाला उचलावं लागेल आमचा सर्वसामान्य माणूस शेती करायला घरचा माणूस नाही अशा माणसाला एका या आरोपामुळे आज घराच्या बाहेर बेदेखल व्हावं लागतंय त्याची लहान मुलं त्याच्या घरामध्ये आहेत त्याची बायको आहेत आणि अशा पर्यंत जर कायद्याचा जर जर बडगा बिगर आरोप न करता जर सर्वसामान्य तुमच्या डोक्यात असेल ना की असं वागून आम्ही जनतेला भयभीत करू मी तुम्हाला त्यांना सांगतो आजच या अधिकाऱ्याच्या साक्षीने ही शिवछत्रभूमीची छत्रपती शिवरायांची भूमी आहे इथला एकही मावळा तुमच्या या चुकीच्या कायद्याला घाबरणार नाही मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो तरी एकजुटी साय